ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. महाराष्ट्र राज्यात 1993 साली मुस्लिम ओबीसी चळवळ सुरू झाली. या चळवळीतील प्रथमच मुस्लिम समाजाचे लीन समाजाने शैक्षणिक आणि राजकीय प्रतिनिधित्वाचे प्रश्न ऐरणीवर आणले. याच चळवळीने राज्यात मुस्लिम समाजाच्या वेगवेगळ्या जमाती, बिरादारी यांना संघटित करून त्यांच्या विकासाचे प्रश्न अधोरेखित केले. या चळवळीला कार्यकर्त्यांमध्ये सुसंवाद राहावा व मुस्लिमांच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक प्रश्नांवर संघटित व्हावे या उदात्त हेतूनं इरफान सर यांनी 25 वर्षांपूर्वी जिओ और जीने दो या पाक्षिकाचं प्रकाशन सुरू केलं. मुस्लिम ओबीसींचं मुखपत्र 25व्या वर्षात पदार्पण करीत आहे, ही आनंदाची बाब आहे. पाक्षिक जिओ और जीने दोची 25 वर्षाची वाटचाल संस्मरणीय बनविण्यासाठी हमारी सियासी पहचान या पुस्तकाचं देशाचे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या हस्ते प्रकाशन करण्यात येणार आहे. भारत स्वतंत्र झाल्यानंतर संविधान सभेमध्ये असलेले मुस्लिम ग्रामपंचायत ते लोकसभेपर्यंत राज्यातील 36 जिल्ह्यांतील मुस्लिम सदस्यांची माहिती या पुस्तकात समाविष्ट आहे. यावेळी कामगार नेते आडम मास्तर, डॉक्टर श्रीमंत कोकाटे, डॉक्टर करीम सालार, बेगम आबेदा इनामदार, हाजी इलियास सेठ, हाजी सय्यद सलीम शेठ, हाजी जब्बार सेठ, हाजी नसीर अहमद खलिफा यांना जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. राज्यातील सामाजिक कार्यकर्त्यांना फखरे मिल्लत या पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार असून त्याचबरोबर जिओ और जीने दो मित्र पुरस्कार देण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून 3 वेळा शौर्यपदक विजेता माजी राज्यमंत्री अझहर हुसेन, माजी पोलीस उपायुक्त इसहाक बागवान, इस्लाम जिमखानाचे अध्यक्ष माजी आमदार ॲडव्होकेट युसुफ अभ्यासनीय हे उपस्थित राहणार आहेत. सदर कार्यक्रम शनिवार 3 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी ठीक 10:30 वाजता डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृह, सोलापूर येथे संपन्न होणार आहे. सदर कार्यक्रमास आपण प्रचंड संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन आम्ही करत आहेत. आपले नम्र इरफान SM, संपादक जिओ और जीने दो, हसीब नदाफ, आसिफ इक्बाल सर, सरफराज अहमद, सय्यद गुफरान.